तावडे या सगळ्या मंडळींचं म्हणणं आहे की आम्ही हे केलंय तर ते पुढे कायम ठेवायचं.
बरोबर आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर NDAचं तिळकूट चांगलं भाजपमध्ये जमून आलेलं आहे आणि एकत्रितरित्या खूप ताकदीनं ते या निवडणुकीला सामोरे गेले. एक महत्त्वाची अपडेट सोमेश हाती येते. राघोपूर सीटवर मोठा उलटफेर झालेला आहे. महागठबंधनचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असलेले tejaswi yadav आता आघाडीवर आहेत. 16व्या फेरीनंतर tejaswi yadav सध्या 1000हून अधिक मतांनी आघाडीवर असल्याचं कळतंय. गेल्या अनेक फेऱ्यांमध्ये tejaswi yadav हे पिछाडीवर होते आणि आता tejaswi yadav आघाडीवर आलेत. महागठबंधनचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे tejaswi yadav, त्यांच्या नावाची घोषणा झाली आणि त्यानंतर आता राघोपूर सीट जी होती जिथे tejaswi yadav लढत होते तिकडे गेल्या काही फेऱ्यांपासून ते पिछाडीवर होते आणि हा सुद्धा एक मोठा धक्का मानला जात होता, कारण का जोरदार प्रचार केला गेला होता, अनेक सभा घेतल्या गेलेल्या होत्या. लालू प्रसाद यादव यांचा मुलगा आहे tejaswi yadav आणि तेच पिछाडीवर होते जे महागठबंधनचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा होते. पण आता एक मोठा उलटफेर झालेला आहे. 16व्या फेरीनंतर 1186 मतांनी tejaswi yadav पुढे आलेले आहेत, आघाडीवर आहेत अशी माहिती मिळतेय. दुसरीकडे महुआमध्ये तेज प्रताप यादव जे लालू प्रसाद यादव यांचा दुसरा मुलगा आहे ते मात्र अजूनही पिछाडीवर आहेत, पण tejaswi yadav आघाडीवर आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सोमेश कोलगे आपल्याला अपडेट देत होते. सोमेश, आभार. दरम्यान बिहारमधल्या या लँडस्लाइड विक्टरी नंतर, या कलांनंतर भरत गोगावले आणि चित्रा वाघ यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
भाजपचा विजय दमदार, पप्पूच्या हरण्याची होते सेंचुरी पार. वोट चोरीच्या मुद्द्याला बिहारी जनतेने केराची टोपली दाखवली. खोट्या नरेटिव्हला जनतेचं थेट उत्तर. हा विजय म्हणजे बिहारी जनतेचा देशाचे यशस्वी आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्यावर दाखवलेला विश्वास आहे. विकास, स्थैर्य आणि मजबूत नेतृत्वाची निवड केल्याबद्दल बिहारी जनतेचे मनापासून अभिनंदन.
विरोधकांनी जे मनसुबे उधळण्यात आलेले आहेत, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र modi साहेब यांचा हा करिश्मा आहे आणि त्यांनी दाखवून दिलं की जे सगळे पक्ष एकत्र येऊन ज्या NDAच्या विरोधात लढत होते त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि त्याची पुढची ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पुढच्या महाराष्ट्रातल्या ज्या काही निवडणुका आहेत त्यासाठी आम्हाला शुभसंकेत आहे.
तर बिहार निकालानंतरच्या या प्रतिक्रिया आपल्याला पाहायच्यात, पण नाशिकमधून एक मोठी अपडेट आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. महात्मा नगर परिसरात बिबट्या